मित्रांनो, सध्या हळद काढणी चालू आहे. हळदीला चांगल्या प्रकारचा भाव लागत आहे. त्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये किती हळदीला भाव आजचा लागलेला आहे ती सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, सर्वात अगोदर बघूया वसमत बाजार समितीबद्दल. तर वसमतमध्ये आवक झाली आहे आजची चारशे पन्नास क्विंटल. त्यामध्ये सतरा हजार सहाशे नव्वद एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण बघायचं झालं तर चौदा हजार दोनशे नव्वद रुपये एवढा भाव लागलेला आहे लोकल हळदीला. त्यानंतर मित्रांनो, सांगली बाजार समितीबद्दल बोलायचं झालं तर सांगलीमध्ये आवक झाली आहे अठरा हजार एकशे शहात्तर क्विंटलची. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव आहे बावीस हजार रुपये एवढा आणि त्यानंतर सर्वसाधारण भाव आहे अठरा हजार सहाशे रुपये. म्हणजे राजापुरी हळदीला मित्रांनो जवळपास एकोणतीस हजार भाव होता, परंतु आता भाव उतरल्यासारखे संकेत दिसत आहेत. त्यामध्ये आता पुढची बाजार समिती बघायचं झालं, नांदेड बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. नांदेडमध्ये तेराशे चार क्विंटलची आवक झाली आहे. म्हणजे बघायचं झालं मित्रांनो, नांदेड जिल्हा तेवढा हळदीसाठी फेमस नाही आहे. तर त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर अठरा हजार रुपये एवढा भाव लागत आहे आणि त्यामध्ये सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर पंधरा हजार रुपये एवढा लागत आहे नांदेड बाजार समितीमध्ये. सर्वात शेवटी बघूया हिंगोली बाजार समितीबद्दल. तर हिंगोलीमध्ये सुद्धा हळदीचे प्रमाण जरा जास्तच प्रमाणात असते. तर त्यामध्ये दोन हजार आठशे पन्नास एवढी आजची आवक झालेली आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर सतरा हजार सहाशे रुपये एवढा लागत आहे आणि त्यानंतर सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर सोळा हजार पाचशे पन्नास रुपये एवढा लागत आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा भाव लागत आहे मित्रांनो बाजार समितीमध्ये. शेवटची बाजार समिती वाशिम बाजार समिती. त्यामध्ये तीनशे क्विंटलची लोकल हळदीची आवक झालेली आहे आजची आणि त्यामध्ये पंधरा हजार आठशे रुपये एवढा जास्तीत जास्त भाव आहे आणि त्यानंतर सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर बारा हजार पाचशे रुपये एवढा लागलेला आहे वाशिम बाजार समितीमध्ये. लोकल हळद झालेली आहे तीनशे क्विंटलची. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.